जय हिंद, जय श्रीराम. मी तुमचा नरेंद्र बसुदे. आज पुन्हा एकदा व्हिडिओच्या दरम्यान मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. गोष्ट आहे निलंगा तालुका, निलंगा विधानसभा क्षेत्र, या क्षेत्राबद्दल बोलणार आहे. या क्षेत्राचे उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे माननीय संभाजी भैया पाटील निलंगेकर, एक प्रभावी नेतृत्व या तालुक्याला भेटलेला एक चांगल्या प्रकारचा दागिना. आणि याच तालुक्यामध्ये एक राम लक्ष्मणाची जोडी काम करत आहे, ते म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अरविंद भैया पाटील निलंगेकर. ही राम लक्ष्मणाची जोडी या निलंग्या तालुक्याचा विकास पूर्ण महाराष्ट्रात कसा करायचा हे दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच निलंग्या तालुक्यामध्ये एक गाव आहे, त्या गावचं नाव आहे शेळगी. या शेळगीचे सरपंच आहेत बंकट भुजंगराव बिरादार. यांनी गावचा विकास कसं करायचा हे पूर्ण तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. या शेळगीला लातूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव कसं असतं हे पण दाखवून दिलेलं आहे. मी निलंग्या तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व खेडेगावातील आमच्या सरपंचांना विनंती करतो की एकदा तुम्ही शेळगीची चक्कर मारून बघा की शेळगी ही कसा विकास करते आणि या गावचा सरपंच बंकट भुजंगराव बिरादार यांनी या गावचा विकास कसा केला आहे, एकदा बघूनच या. संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या आशीर्वादाने शेळगीचे सरपंच बंकट भुजंगराव बिरादार यांनी गावचा विकास खूप चांगल्या प्रकारे केला आहे. तसेच काँग्रेसवासियांना एकच सांगू इच्छितो की जर तुम्हाला मतदान मागायचं असेल निलंग्या तालुक्यातल्या लोकांकडून, तर एकदा तुमचे जे काँग्रेस पक्ष चालवतात त्या राहुल गांधींना आमच्या वीर सावरकरांची प्रशंसा करायला लावा. त्या राहुल गांधींना आमच्या बाळासाहेब ठाकरेंची प्रशंसा करायला लावा. त्या राहुल गांधींना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रशंसा करायला लावा. ते करणार नाहीत. राहुल गांधी कोण आहेत, कुणासाठी झटतात हे पूर्ण देशाला माहिती आहे. राहुल गांधी यांच्या वडिलांचं नाव राजीव गांधी, यांच्या आजोबाचं नाव फिरोज गांधी. मला एकच कळत नाही की आम्ही लेक कुणाच्या घरी दिलो तर त्या लेकीला आडनाव त्याच्या नवऱ्याचं भेटतं, पण या फिरोज खानला हे गांधी आडनाव कसं भेटलं हेच मला समजलेलं नाही. आतापर्यंत पूर्ण देश विचारात पडला आहे की कोण कोणासोबत लग्न केलं आणि कोण कोणाच्या घरी गेलं हे आतापर्यंत कुणाला कळलेलं नाही. मित्रांनो, एकदा विचार करून बघा, काँग्रेस पक्ष कुणाबद्दल काम करत आहे, कुणावर प्रेम करत आहे, हे पण विचार करून तुमचा मतदान करा. आज ते लोक म्हणतात की लाडक्या बहिणीला 3000 रुपये देऊ आणि मुस्लिम समाजाच्या महिलेला 6000 रुपये देऊ. यामध्येच फरक कळतो की हा पक्ष कोणासाठी काय करणार आहे. निवडणूक तर येतात जातात, माणसं येतात जातात, पण खरा माणूस, विकासाची भाषा करणारा, तुमच्या आमच्यासाठी झटणारा या लोकांना ओळखा आणि तुमचं जे मतदान आहे ते विचार करून करा. 20 तारखेला फक्त आणि फक्त कमळाच्या चिन्हावर बटन दाबून माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर यांना आशीर्वाद द्यायचा आहे आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. नक्की.